तर मित्रांनो, शालेय पोषण आहाराच्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय पोषण आहाराचं जे ॲप आहे ते आपण ॲप कसं सुरू करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ॲप सेटिंग वगैरे कशी करायची हे पाहिली. तर आता ते ॲप सुरू झाल्यानंतर ते ॲपमध्ये नेमक्या कोणकोणत्या टॅब आहे, आपण त्या प्रत्येक टॅबची माहिती सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम आणि आपण पाहत आहात MARATHISHALA.com YouTube channel. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण शालेय पोषण आहार प्रत्यक्ष सुरू झालेला आहे आणि आपणाला आता रोज त्या ॲपवर जाऊन ती माहिती भरावी लागणार आहे, आवक स्टॉक वगैरे भरावा लागणार आहे. तर ते संपूर्ण टॅबची माहिती आपण पाहणार आहोत, संपूर्ण त्या ॲपची माहिती सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मोबाईलच्या स्क्रीनवर आपणाला जे काळ्या चौकोनामध्ये जे ॲप दिसत आहे ते MDMचं ॲप आहे आणि या ॲपच्या सहाय्याने आपणाला शालेय पोषण आहार जो आहे त्याची दैनंदिन माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, या अगोदर आपण पाहिलेलं आहे, 2 वर्षापासून जेव्हा शाळा बंद होत्या तेव्हा आपलं हे ॲप वगैरे बंद झालेलं होतं आणि त्यानंतर हे ॲप आपण सुरू कसं करायचं, त्यामध्ये जर OTPचा प्रॉब्लेम असेल तर आपण ते ॲप सेटिंग वगैरे कशी करायची याची संपूर्ण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. आपणापैकी जर कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर वर आय बटनवर लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण ते पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमकं या ॲपमध्ये आपल्याला माहिती कशी भरायची आहे, त्यानंतर ॲपमध्ये बाकीच्या ज्या टॅब आहे त्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल याची संपूर्ण माहिती सविस्तर आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यांकडे आपल्याकडे हे ॲप डाउनलोड केलेलं असेल आणि आपण याची माहितीसुद्धा भरत असाल. तर आता मी या ॲपला ओपन करतो. ॲपला ओपन केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे आणि इथे बघा आपल्याला 4 टॅब इथे दिसत आहे. हे जे आहे रोजची हजेरी आहे, त्यानंतर हा स्टॉक आवक म्हणून आहे, त्यानंतर वापरकर्ता मार्गदर्शक म्हणून आहे आणि मास्टर रिलोड म्हणून आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला रोजची हजेरी जी आहे त्यामध्ये आपण इथे जे आपली दैनंदिन हजेरी असते किंवा जे आपलं शालेय पोषण आहाराची माहिती असते ते आपण याच्या सहाय्याने भरत असतो. परंतु बाकीच्या जे टॅब आहे यामध्ये त्या टॅबचा आपल्याला काय उपयोग आहे ते आता आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर रोजची हजेरी जी आहे त्यावर मी क्लिक करतो आणि बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येत असतो. आपल्या शाळेचं नाव वगैरे असते आणि जे तारीख असेल, जसं आज 28/3/2022 आहे तर आजची ही तारीख आहे आणि इथे आपल्याला रोजची हाजरी भरून घ्यायची असते, रोजची माहिती भरून घ्यायची असते. तर मी आता प्रत्यक्ष माहिती आपल्याला भरून दाखवणार आहे. बऱ्याच जणांना हे माहीत आहे कसं भरायचं, तरी पण मी आता माझी भरायचीच आहे तर मी भरून घेणार आहे आणि आपल्याला इथे दाखवणार आहे नेमकं आपण कसं भरायचं.
तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला जे हजर विद्यार्थी म्हणून जे टॅब आहे यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याची संख्या वर्गवाईज टाकायची आहे. त्यानंतर आहार लाभार्थी जे आजच्या तारखेचे होते ते तिथे टाकायचे आहे खालच्या रकान्यामध्ये. हे टाकल्यानंतर खाली बघा एक धान्य निवडा असं एक ऑप्शन आहे. तिथे आपल्याला जे आपण कडधान्य किंवा जे काही दिलेलं असेल ते तिथून आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर आपल्याला त्यासाठी त्यावर क्लिक करावं लागेल आणि अशा पद्धतीचा एक मेनू आपल्यासमोर येणार आहे. यामधून आपण जे काही बनवलेलं असेल ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर मी आता मूगडाळ निवडून घेतो इथे आणि बघा त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. आणि आता इथे माहिती तपासा हे जे आहे टॅब खालची माहिती तपासा यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर माहिती पूर्ण झालेली आहे, तुम्हाला माहितीची पडताळणी करायची आहे का असं आलेलं आहे. तर त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. आपल्या शाळेची जे काही पटसंख्या आहे ते दिसणार आहे, आपण जे काही माहिती भरली आहे ते दिसणार आहे, मेनू जो सिलेक्ट केला तो सुद्धा दिसणार आहे. आणि खाली खाली जर आलं तर पुढे पाठवा असा एक टॅब आहे खाली, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ही माहिती पुढे जाणार आहे. तर मी आता क्लिक करतो आणि बघा माहिती पुढे पाठवायची आहे का, पुन्हा एकदा कन्फर्मेशन आलेलं आहे, तर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा मेसेज आलेला आहे, माहिती पाठवायची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथे आपली ही जी माहिती आहे शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती ही अशा पद्धतीने भरून झालेली आहे, जशी माझी आजची झाली आहे या पद्धतीने आपल्याला ते भरून घ्यायची आहे. बऱ्याच जणांना हे माहीत आहे मित्रांनो. तर बघा आता इथे आपण दुसऱ्या टॅबची माहिती बघणार आहोत. आपण आता रोजची हजेरी कशी भरायची ते बघितलं. आता आवक स्टॉक जे आहे किंवा वापरकर्ता मार्गदर्शक हे आहे, यामध्ये काय आहे ते नेमकं पाहणार आहोत. तर बघा आवक स्टॉक हा सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे आणि बरेच जण यामध्ये म्हणजे यामध्ये अजून कोणी आवक स्टॉक वगैरे भरलेला नसेल तर तो कसा भरायचा ते मी सांगणार आहे. तर बघा यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि तिथे बघा एक तारीख येणार आहे, ज्या दिवशी आपण ते ओपन कराल त्या दिवशीची, म्हणजे आजची इथे तारीख आलेली आहे 28/3/2022. आवक प्रदाता निवडा असं तिथे आलेलं आहे. तर तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथे म्हणजे आपल्याला तो स्टॉक कोणाकडून आला ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर MDM provider म्हणून मी तिथे सिलेक्ट करणार आहे. ते केल्याबरोबर अशा पद्धतीचा इंटरफेस आता आपल्यासमोर आलेला आहे. तर बघा आवक प्रदाता आपण MDM provider निवडलेल्यानंतर प्रदाता शाळेचा UDISE code, आता तिथे मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे हे. तिथे आता ते जे टॅब आहे ते लॉक आहे, कारण प्रदाता जे शाळा आहे जे आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे ती कुठली शाळा नसल्यामुळे त्यांचा तो UDISE code नसणार आहे, त्यामुळे तिथे ते लॉक असणार आहे. तर प्रदात्याचे नाव, आता आपल्याला डायरेक्ट ते प्रदात्याचे नाव भरायचं आहे आणि प्रदात्याचे नाव जे आहे ते आपल्याकडे जे बिल आलेलं आहे जेव्हा आपल्याकडे स्टॉक आलेला होता शालेय पोषण आहाराचा, त्या बिलावर जे काही नाव असेल पुरवठाधारकाचं ते नाव आपल्याला तिथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली खाली जर आपण आलो तर आवक 1 ते 5साठी, आवक 6 ते 8साठी आणि युनिट. तर आपणाला तिथे बघा खाद्य घटक लिहिलेले आहे, तांदूळ आहे, मूगडाळ आहे, तूरडाळ आहे, संपूर्ण आहे त्यामध्ये. तर आपणाला ते किती याच्यामध्ये आलेलं आहे तिथे आपणाला जर आपण क्लिक केलं तर आपणाला ते तिथे दिसणार आहे आणि तिथून आपणाला ते भरून घ्यायचं आहे. तर तिथे आपण भरण्यासाठी तिथे जर क्लिक केलं तर अशा पद्धतीने येणार आहे आणि ते किलोग्रॅम ग्रॅममध्ये ते भरून घ्यायचं आहे. तर मी आता सध्या हे भरणार नाही आहे, खूप मोठी माहिती आहे माझी, परंतु ते कशी भरायची हे आपल्याला आयडिया यायसाठी मी ते आपल्याला सांगत आहे. आणि जर काही चुकलेलं असेल मित्रांनो, माहिती तपासासाठी पुन्हा एक टॅब आहे आपल्याकडे, जर चुकलेली असेल तर पुन्हा रचना करा जर केलं आपण तर ते बॅक जाणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे जे टॅब आहे आपलं स्टॉक आवकचं, यामध्ये आपण माहिती कशी भरायची स्टॉकची याची माहिती पाहिली. आता वापरकर्ता मार्गदर्शक यामध्ये आपण जाणार आहोत. यामध्ये मित्रांनो या ॲपविषयी खूप सारी माहिती दिलेली आहे. हे ॲप आपण कसं वापरायचं याबद्दल इथे माहिती आहे. जर आपल्याला समजत नसेल तर आपण इथे संपूर्ण ही माहिती वाचून घेऊ शकता, कशा पद्धतीनं आपण तिथे माहिती भरायची आहे याची पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती इथे दिलेली आहे. आणि हे खूप आवश्यक असणार आहे किंवा महत्त्वाची असणार आहे आणि हे मराठीमध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे मार्गदर्शिका आहे हे आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो इथे जे मास्टर रिलोड आहे याचं आपल्याला काहीच काम पडणार नाही आहे, त्यामुळे इथे आपल्याला जायचं काहीच गरज नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, वर जे बघा आपल्याला तीन ज्या रेषा दिसत आहे, इथे जर आपण गेलो तर इथे आपल्याला भाषा निवडासाठी पर्याय आहे. तर मी ऑलरेडी मराठी सिलेक्ट केलेलं आहे, त्यामुळे सगळे माहिती तिथे मराठीत येत आहे आणि ते आपल्यासाठी सोपं असणार आहे, कारण बहुतेक शाळा आपल्या मराठी आहे. जर आपल्याला इंग्रजी भाषा पाहिजे असेल तर आपण इंग्रजीवर जर टिक केलं तर बघा हे संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये तिथे दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण इथून भाषासुद्धा निवडून घेऊ शकतो. तर मित्रांनो बघा, शालेय पोषण आहाराचं जे ॲप आहे ते ॲप आपण कसं वापरायचं, रोजची हजेरी तर आपण भरतच आहोत, परंतु त्यामध्ये स्टॉक आवक वापरकर्ता मार्गदर्शक यामध्ये काही सूचना दिलेल्या आहे. स्टॉक आवक आपण कशा पद्धतीनं भरायचा याची माहिती आपण पाहिलेली आहे. एकंदरीत संपूर्ण या ॲपची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला ही माहिती समजलेली असेल, आवडलेली असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या MARATHISHALA.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.